नमस्कार, vedanti vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. तुम्ही बघू शकता मी इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. छान गावठी मटकी आहे आणि त्याला मोड येऊन दिलेले आहेत. मोड आलेली मटकीची चव सुद्धा खूप छान लागते. त्यानंतर या मटकीसाठी लागणारं साहित्य आपण पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता की मी इथे पाच ते सहा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. लाल तिखट घरगुती मसाला घेतलेला आहे. खोबऱ्याच्या सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, टोमॅटो, कढीपत्ता, कांदा आणि मीठ. आणि इथे मी सर्वात शेवटी घालणार आहे तो म्हणजे किचन किंग मसाला. हे सर्व साहित्य हे मटकीची उसळ बनवण्यासाठी घेतलेलं आहे. चला मग आपण आता उसळ बनवायला सुरुवात करूया. उसळ बनवण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये आपण दोन ते तीन चमचे ऑइल घालणार आहोत. प्रथम आपण मोहरी घालणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मोहरी कशी तडतडायला लागलेली आहे. त्यामध्ये थोडं जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर आपण घालणार आहोत लसूण. त्यानंतर घेतलेला जो कढीपत्ता आहे तो आपण घालणार आहोत आणि कांदा. कांदा व्यवस्थित ढवळून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. टोमॅटो मऊ झाल्यानंतर एक दोन मिनिटं फक्त आपल्याला वाफेवर त्याला शिजवायचंय. टोमॅटो एक दोन मिनिटं शिजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत खोबऱ्यात सुक्या खोबऱ्याचं वाटण. हे सुद्धा व्यवस्थित हलवून घ्यायचं. एक दहा ते पंधरा सेकंद तेलावर हे सुद्धा परतून घ्यायचंय. आता आपण घालूया सर्व जे मसाले घेतलेले आहेत ते घालणार आहोत. हा बघू शकता लाल तिखट घरगुती मसाला, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि चवीपुरती मीठ हे सर्व घालून तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर जी मोड आलेली मटकी आहे, जी मी जी आपण मोड आलेली मटकी धुवून ठेवलेली होती, ती मटकी आता याच्यावर आपण घालणार आहोत. मटकी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि वरून किचन किंग मसाला. व्यवस्थित हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून दोन शिट्या घेऊन शिजवून घेऊया. पाणी घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता, दोन शिट्ट्या घेऊन मी इथे उसळ मटकीची उसळ शिजवून घेतलेली आहे. आता वरून आपण सोड घालणार आहोत कोथिंबीर. कोथिंबीर घालून मटकीची उसळ हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि अशा प्रकारे आपली मटकीची उसळ रेडी झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.